आपण कधी विचार केला आहे का की जर तुम्ही 24,000 फूट उंचावर असाल आणि विमानाच्या छताचा संपूर्ण भाग अचानकच उडून जाईल तर काय होईल? विमानाचे हवेतच तुकडे तुकडे होतील का? सगळे प्रवासी तिथल्या तिथे मरण पावतील का? की एखादा चमत्कार घडेल? ही गोष्ट आहे 1988 साली हवाई बेटांवर घडलेल्या Aloha Airlines Flight 243 या रहस्यमय आणि थरारक घटनेची. 28 एप्रिल 1988 दुपारी 1 वाजून 25 मिनिटांना Aloha Airlines Flight 243ने हिलो विमानतळावरून होनोलुलूच्या दिशेने उड्डाण घेतले. बोईंग 737 विमानात 90 प्रवासी आणि 5 क्रू मेंबर्स होते. सगळं सुरळीत चाललं होतं. विमान नेहमीप्रमाणे आपल्या मार्गावर झेपावत होतं. पायलट कॅप्टन रॉबर्ट शॉन स्टायमर आणि फर्स्ट ऑफिसर मिमी टॉमकिन्स दोघेही अनुभवी होते. पण काही क्षणातच एक विचित्र आवाज झाला. विमान हादरलं. कॉकपिटमधून निळं आकाश दिसायला लागलं. प्रचंड गोंधळ उडाला. वास्तविक काय झालं होतं? फ्लाईट 24,000 फूट उंचावर पोहोचल्यावर विमानाच्या छताचा एक 18 फूट लांबीचा भाग, म्हणजे संपूर्ण डाव्या बाजूचा छप्पर, दबावामुळे फाटून उडून गेला. केबिनमधलं हवेचा दाब अचानक कमी झाला. प्रवाशांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि विमानाच्या पाचव्या रांगेत उभ्या असलेल्या फ्लाईट अटेंडंट क्लॅराबेल सीबी लॅन्सिंग यांना हवेच्या प्रचंड दबावामुळे बाहेर फेकलं गेलं. त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचे शरीर आजतागायत सापडले नाही. पण एका चमत्कारासारखं विमानातील उरलेले 89 जण जिवंत होते. कॅप्टनने सर्व संयम राखून विमानावर नियंत्रण मिळवलं. फर्स्ट ऑफिसर मिमीने विमान खाली उतरवण्यासाठी मदत केली. एका इंजिनने काम करणं थांबलं होतं. विमानाचा पुढचा भाग म्हणजेच नाकाचं चाक नीट उघडलंय का याची खात्री नव्हती, पण तरीही त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत. 13 मिनिटात त्यांनी विमान माउई बेटांवरील काहुलुई विमानतळावर सुखरूप उतरवलं. हा केवळ एक अपघात नव्हता, हा इतिहासातील सर्वात थरारक चमत्कार होता. पण हे सर्व कसे घडून आले? विमानाच्या पुढील तपासणीत समोर आलं, विमानाला दीर्घकाळ गंज आणि धातूमुळे तो भाग कमकुवत झाला होता. देखभाल करणाऱ्या तंत्रज्ञांनी काही सूक्ष्म तडे वेळीच पाहिले नाहीत. या घटनेनंतर विमान वाहतूक अधिकाऱ्यांनी नियम अधिक कठोर केले. आजही हवाईच्या विमानतळावर फ्लाईट अटेंडंट क्लॅराबेल सीबी लॅन्सिंग यांच्या सन्मानार्थ एक बाग उभी आहे. तुम्हाला काय वाटतं? इतकं मोठं नुकसान होऊनही विमान सुखरूप कसं उतरलं? ही फक्त पायलटची कौशल्य होती का, की नियतीचा एक विलक्षण चमत्कार? तुमचं मत खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच थरारक आणि रहस्यमय कहाण्यांसाठी मिस्टीरियस वर्ल्ड मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण आणणार आहोत आणखी एक अनोखं विमान रहस्य.